तर खूप दिवस झालं व्हिडिओ टाकलाच नव्हता, तर म्हणलं आज चला छोटासा होईना पण आज व्हिडिओ टाकावा. आणि आज उठलं उठलं आंघोळ वगैरे सगळी झाली, म्हटलं आज फ्रीज पुसून घ्यायचं आहे स्वच्छ. फ्रीजमध्ये खूप घाण झालेली होती, तर फ्रीज असा मस्त सगळं मोकळा करून पूर्ण असा स्वच्छ करून घेतला. त्यात बर्फ पण साठला होता आणि तब्येत बिघडल्यामुळं फ्रीजला पण लक्ष दिलं नव्हतं आणि बरेच दिवस झाले व्हिडिओ पण टाकला नव्हता. तर म्हणलं चला अजून पण थोडं थोडं तब्येत बिघडलेलीच होती, पण म्हणलं त्याला टाकू असू दे तसं. तर असं पूर्ण स्वच्छ करून घेतलं आहे. मी एक लिंबू पण पिळला आहे त्यात आणि थोडंसं आणि काय काय बरंच काय काय मिक्स केलं आहे, पण चकाचक असा मस्त फ्रीज निघला आहे बघा, बघू शकताय. आणि नंतर मी पूर्ण पुसून घेतलं आणि पूर्ण सगळं साहित्य त्यात ठेवलं. अजून आपणाला जेवण पण बनवायचं आहे आणि मी अजून चहा पण घेतला नव्हता, चहा पण बनवायचा आहे. आणि बाजारातून भाज्या आणलेल्या पण रात्री आणल्या होत्या, त्या तशाच ठेवल्या होत्या, भरल्या पण नव्हत्या. तर आज म्हणलं आता भरून घेऊ स्वच्छ करूनच. फ्रीजची स्वच्छता कधी महिन्यात एकदा तर करायलाच पाहिजे. आपण काय पण भाज्या वगैरे मसाले ठेवतो त्यात सांडतात, त्यामुळे चिलटं वगैरे पण होतात ना, त्यामुळं जरा फ्रीज स्वच्छ करायलाच लागतो आहे. आणि काय होते आमच्या फ्रीजवर मांजर पण बसतं, त्यामुळं वरती पण चांगलं स्वच्छ करून घ्यायला लागतं आहे. तर मैत्रिणींनो बघा खूप दिवस झाला, आता मला वाटतं 10-12 दिवस झाले व्हिडिओ टाकलाच नव्हता. जरा तब्येत पण ठीक नव्हती दोघींची पण आमच्या. मग आज जरा बरं वाटायला म्हटलं चला जरा आज पण आपण जरा थोडासा व्हिडिओ काढावा छोटासा.
तर म्हणून आज उठल्या उठल्या आंघोळ वगैरे सगळं झालं. पहिला फ्रीज पुसून घेतला, खूप घाण झाला होता. तर आज माझा आहे उपवास, तर म्हणलं आता शेंगदाणा भाजायचं आहे. आणि ते शाबू पण बघू शकता मी असं भिजू घातले. तर आता आपल्याला खिचडी पण म्हणजे भगर बनवून घ्यायचे मस्तपैकी अशी. आणि खोबरं पण जरा खिसून घ्यायचं आहे, कारण महिन्याच्या महिन्याला मी काय करत असते माहिती आहे का, खोबऱ्याच्या वाट्या खिसायच्या, ऊन असलं तर उन्हात वाळवायच्या, नाहीतर तव्यात गरम करून <coughs> खिसून ठेवायचं, म्हणजे भाजीला अचानक आपणाला घालता येतं. कारण खोबरं लय घ्या, नंतर खिसा, ते भाजा, नंतर भाजीत घाला, खूप वेळ जातो. त्यामुळं आपण असं <coughs> महिन्याच्या महिन्याला आपणाला लगेच उपयोगाला असा वस्तू तयार करून ठेवायच्या. तर आता हे खोबरं पण मी आता मस्त खिसून घेणार आहे. शेंगदाणे भाजून झालेत आपले. आणि बरेच दिवस झाले म्हणत होते मी फ्रीज स्वच्छ करायचं स्वच्छ करायचं, काही होतच नव्हतं. तर आज मनात आलं, म्हटलं आज करून घेऊ आपण. पूर्ण स्वच्छ छानपैकी पुसून घेतला. भाज्या वगैरे आणल्या होत्या काल बाजारातून, ते काय पाऊस आल्यामुळे आम्ही काही दाखवू शकलो नाही, व्हिडिओ काढला नाही. त्या भाज्या पण मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवल्या. आणि उपवासाला मी असं नमक आणलं छानपैकी. आता हे नमक मी वापरणार आहे, बघूया कशी टेस्ट लागते याची. तर शेंगदाणा आता आपले बारीक होतात, तो पण आपले खोबरं पण किसून घ्यायचं आहे. बनवले तर बघू शकता, रात्री काय दाखवलं नाही, खाल्लेत, खाऊन पण सगळ्यांनी उरलेले आहेत. मस्त पैसे असं खुसखुशीत वड्या पण बनवल्या. त्यामुळे आज काही जास्त भाजी बिजी बनवलेली नाही, तरी पण आपल्याला एक भोपळ्याची भाजी बनवायची आहे आता. बाकी चपात्या वगैरे सगळ्या बनवल्यात, कारण लवकर डब्बा द्यायला लागतो, त्यामुळे लवकर जेवण बनवायला लागतो. तर चला आता आपण खिसून पण घेऊया छानपैकी. आणि भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळं असं चुकल्या चुकल्यासारखं वाटायला लागलं. तर असं वाटतं होतं की महिना 2 महिने झाला आपण व्हिडिओच टाकला नाही. तर आज म्हणलं टाकावा, म्हणजे साधा साधा असा व्हिडिओ टाकायला. आवडला तर नक्कीच सबस्क्राईब पण करा आणि लाईक नक्कीच करा बरं का. तर बघा इकडं आता आमच्याकडे पाऊस चालू आहे, बारीक बारीक म्हणजे बऱ्यापैकी चांगला मोठाच पाऊस चालू आहे. आणि पाऊस आल्या तर आपलं खोबरं मी असं मस्तपैकी असं बारीक करून घेतले. तर आता हे आपण मस्तपैकी भाजून घ्यायचं तव्यात. तर आता हे खोबरं मी खिसून पूर्ण असं बारीक करून घेतले, बघू शकता. तर आता आपण या तव्यात आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं लाल होतं, म्हणजे खोबरं खराब होत नाही. आणि आपल्याला जेवढं भरपूर दिवस ठेवायचं आहे तेवढं राहू शकतं.
आणि जे खोबरं खिसून जे बारीक तुकडे उरतात ना, ते काय केलं आहे मिक्सरमध्ये बारीक केले. आणि अमृता म्हणले आपण त्याचा बारीक भोग आहे त्याचा काहीतरी आपण बनवू असं गोड एखादा पदार्थ. तर आता इकडं खोबरं बारीक होतं तोपर्यंत भोपळा मी चिरून घेणार आहे भाजी बनवायला.
बघू शकता असं भोपळा मी चिरून घेतला बारीक. पहिली मला असं खिचडी बनवून घ्यायची. मी आता पहिली खिचडी बनवून घेणार.
लगेच मला असं भगर पण बनवून घ्यायचे.
आता इकडे मिरची पण अशी तळून घेतली.
मिरची पण मी अशी तळून घेतली, बारीक चिरून घेतलेले. आता पहिल्यांदा मी असे भगर बनवून घेते, भगर म्हणजे खिचडी बनवून घेते. आता बाजारातून मी अशी मिरची एकदम तिखट बघून आणल्या बरं का. आणि असं एकदम तिखट पण नसली ना आपली भगर पण चांगली बनत नाही. मला कसं असं एकदम कडक लागते, त्यामुळे मिरची मी अशी एकदम कडकच बघून आणलेली आहे. मिरची चांगली अशी तेलात भाजायची, नंतरच मग भिजवलेले शाबू आपण त्यात टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे. भोपळा पूर्ण असा भाजून घ्यायचा आहे. तेल म्हणजे मी काय झाले माहिती आहे का, जे भजे बनवले होते त्यामुळं भजे तळल्यामुळं तेल असं लाल पिवळं पिवळं दिसायला लागले. तेच उरलेलं तेल मी भाजीमध्ये टाकले आता. नाहीतर काय काय ताई म्हणणारे तेल असलं कसलं वापरताय तुम्ही.